देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण महापालिका आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव यांच्या हस्ते करण्यात आले. ठाणे महानगरपालिकेचे सुरक्षा दल, अग्निशामक दल आणि टीडीआरएफ यांच्या जवानांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली आहे. ध्वजारोहण सोहळ्यास अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, मुख्य अग्निशमन अधिकारी गिरीश झळके यांच्यासह सर्व वरिष्ठ अधिकारी आणि महापालिकेचे कर्मचारी, गुणवंत कामगारांचे कुटुंबीय, नागरिक उपस्थित होते. त्यानंतर ठाणे शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान देणाऱ्या दहा प्रातिनिधिक सफाई कर्मचाऱ्यांचा तसेच एका स्वच्छता गटाचा उल्लेखनीय कामगिरीबद्दल गुणवंत कामगार पुरस्कार देऊन आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. त्यात अंजना खिलारे, पूजा कोटियन, पुष्पा बनसोडे, भारती चिमटे, उज्जैन पाटील, विलास मढवी, पुरुषोत्तम पुजारी, शंकर हनुमंता, अरुण पाटील, पोपट केंगार या कर्मचाऱ्यांचा समावेश होता. तसेच खारटन रोड, हिराकोट येथील खूप जुनी व मोठी कचरापेटी कायमस्वरूपी बंद करण्यासाठी मेहनत घेणाऱ्या उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पुरी, स्वच्छता निरीक्षक संजू रणदिवे, मुकादम विठ्ठल कीर्तने, सुपरवायझर शिवाजी पाटील यांचाही याप्रसंगी सन्मान करण्यात आला. यावेळी उपायुक्त मनीष जोशी आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे उपस्थित होते. याप्रसंगी आयुक्त राव यांनी नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ठाणे स्वच्छ ठेवण्यासाठी मेहनत घेणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार करताना बदलत्या ठाण्यातील त्यांच्या कामगिरीचा गौरव करण्याचा उद्देश असल्याचंही आयुक्त राव यांनी नमूद केले.
ऐंशीवा स्वातंत्र्य दिनाची सर्वात अगोदर आपण सर्व लोकांना खूप हार्दिक शुभेच्छा. अ, इथे आपण एक अ, शासकीय कार्यक्रम साजरा केला आणि त्या कार्यक्रमाच्या दरम्यानच आपण आपले जे स्वच्छता दूत आहेत, जे या सिटीला, आपले ठाणे महानगरपालिका क्षेत्राला स्वस्थ, स्वच्छ, सुंदर आणि हरित हे करण्यामध्ये जे खूप हातभार लावत आहेत, त्यांचा आपण प्रातिनिधिक स्वरूपात आज सत्कार केला. कारण आपल्याला कल्पना आहेतच की कुठल्याही सिटीमध्ये जे नागरिकांना ज्या पद्धतीचं सुपीक वातावरण हवं आहे, तो तयार करण्यासाठी महानगरपालिका दिवस रात झटते. परंतु महानगरपालिका जेव्हा काम करते तेव्हा हे आमचे जे स्वच्छता कर्मचारी आहेत तेच वास्तविक आपले योद्धा आहेत, ते रात्री अपरात्री खूप सकाळी पहाटे ते उठून आणि या सिटीला स्वच्छ निर्मल करण्याचा प्रयत्न करतात. Thank you.